प्रहार संघटनेच्या वतीनं स्वच्छता कर्मचाऱ्यांचं गेल्या चार पाच महिन्यापासून पेमेंट नाही आणि ते पेमेंट दिवाळीसारख्या सणाला मिळालं नाही म्हणून या कर्मचाऱ्यांनी भीक मागव आंदोलन केलं. दिवाळीसारख्या सणामध्ये त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आणि आज हे सर्व कर्मचारी या ठिकाणी धरणे आंदोलन करीत आहेत. या कर्मचाऱ्यांचं काम केल्यानंतर त्यांचं जर पेमेंट मिळत असेल तर ते चुकीचं आहे. त्या गुत्तेदारांनी त्यांचा पी एफ I गेल्या दोन तीन वर्षापासून दिलेला नाही, तो द्यावा. त्याचबरोबर ह्यांचा पगार तात्काळ करून यांचं धरणे आंदोलन या ठिकाणी सोडवावं अशा पद्धतीची विनंती आम्ही मुख्याधिकारी आणि डेप्टी कलेक्टर यांना करू. खऱ्या अर्थानं जे लोक काम करतायत त्यांच्यावर ही वेळ यायला नाही पाहिजे. आज ह्यांच्यामुळं अंबाजोगाई शहर हे स्वच्छ राहत होतं. आज आपण पाहतोय अनेक ठिकाणी स्वच्छता नाही आणि उपासमारीची वेळ येत असल्यामुळं प्रशासनाने तात्काळ ह्यांचं पेमेंट करण्याचं कॉन्ट्रॅक्टरला सांगावं असं या ठिकाणी मी त्यांना आवाहन करतो.
अंबाजोगाई नगरपरिषदेच्या वतीने नेमण्यात आलेल्या कंत्राटदाराने कंत्राटी कामगाराचा गेले चार महिन्यापासून पगार केला नाही. यासाठी कामगाराचा गेली अनेक दिवसापासून संघर्ष पगारीसाठी सुरू आहे. कामगाराची अडचण अशी आहे की अनेक वर्षापासून स्वच्छतेचे कंत्राट नगरपरिषदेने कंत्राटदाराला दिले. अनेक कंत्राटदार बदलले, मात्र कामगार तेच आहेत. सध्याचा कंत्राटदार स्वामी सर्व्हिसेस समोर सर्व्हिसेस समोर काय येत नाही असा सवाल कामगार करत आहेत. चार दिवसापूर्वी स्वच्छतेचे काम करणाऱ्या कामगारांनी गांधीगिरी करत भीक मागो आंदोलन केले होते. नियमाने नगरपरिषद प्रशासनाशी कंत्राटी कामगाराचा थेट संबंध येत नाही. दर महिन्याकाठी जे बिल कंत्राटदाराला नगरपरिषद अदा कर केले जाते त्या रकमेतून कंत्राटदार कामगाराचे पेमेंट ऑनलाईन टाकतो. मात्र चार महिन्यापासून पगार नसल्याने आम्ही काय खायचे असा प्रश्न करत दिवाळी सण गेला, मात्र आमच्याकडे पैसे नसल्याने आम्ही आमच्या लेकरांना साधे कपडे तसेच गोड खाऊ शकलो नाहीत अशी खंत व्यक्त करत अनेक महिला कामगारांना बोलताना आपले अश्रू अनावर झाले होते. कंत्राटदार अंबेजोगाईत यायला तयार नाही, नगर परिषद प्रशासन कामगाराशी बोलायला तयार नाही, यामुळे नाईलाज म्हणून कंत्राटी कामगारांनी आजपासून अंबाजोगाई नगरपरिषदेसमोर उपोषण सुरू केले आहे. प्रहार संघटनेच्या माध्यमातून कामगाराचे हे उपोषण सुरू आहे. कंत्राटी कामगार पगारीसाठी उपोषणाला नगरपरिषद कार्यालयासमोर बसले असल्याचे समजताच अंबाजोगाईचे माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी यांनी त्या कामगार व कामगार नेते प्रहार संघटनेचे शहराध्यक्ष अशोक गंडले व कामगार नेते वलिखा यांची भेट घेत कंत्राटदाराने दिवाळीच्या सणाला पगार दिला नाही ही अत्यंत खेदाची बाब असून अंबाजोगाई नगरपरिषदेच्या सी ओ व उपजिल्हाधिकारी यांना या संदर्भात आपण बोलून तातडीने या कामगाराचा प्रश्न सोडवण्यासंदर्भात चर्चा करतो असे आश्वासन माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी यांनी कामगारांना दिले आहे. आता बघू कंत्राटदार या कामगाराचे पगार करतो का कामगार कामगारांना वेठीस धरतो, हा येणारा काळच ठरवेल.